C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड येथील श्री ज्योतिर्लिंग केदारलिंगची नागपंचमी यात्रा झाल्यानंतर मंदिर व परिसर स्वच्छता करण्यात आला. मुरगुड येथील शिवभक्त तरुणांच्या वतीनं ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तब्बल पाच तास राबवून या तरुणांनी चार ट्रॉली कचरा गोळा करत स्वच्छतेचा नवा आदर्श घालून दिला. चला यात्रेनंतर स्वच्छता करूया, इथे केलेली सेवा कधी वाया जात नाही. मंदिर स्वच्छतेची विधायक परंपरा मुरगुडच्या शिवभक्त समाजसेवकांनी बाळूमामा मंदिर आदमापूर, हालसिद्धनाथ मंदिर कुर्णी, अंबाबाई मंदिर व तलाव नदी घाट मुरगुड या व अशा अनेक धार्मिक व पवित्र ठिकाणी सुरू ठेवली आहे. अशा आशयाच्या सोशल मीडिया मेसेज शिवभक्त मुरगुड यांनी स्वच्छतेचं आवाहन केलं होतं. यात्रेसाठी लाखो भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. यात्रेनंतर मोठ्या प्रमाणात कचरा साठणार ही समाज भावनेची जाणीव ठेवून तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केल्यानंतर एवढ्यावर न थांबता स्वतःच पहाटे पाच वाजल्यापासून तब्बल पाच तास राबत ही स्वच्छता मोहीम पार पाडली. यावेळी हातामध्ये खोरे, खराटा, बुट्ट्या घेऊन शिवभक्त स्वतः मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंद रामाणे, शिवाजी चौगले, धनंजय सूर्यवंशी, अमोल मेटकर, अमर सुतार, रघुनाथ बोडके, संकेत शहा, प्रफुल्ल कांबळे, विनायक मेटकर, ओंकार पोद्दार, जगदीश गुरव, नामदेव भराडे, विकास पाटील, वाघापूर ग्रामपंचायत सरपंच व सदस्य व देवालय सदस्य बापूसाहेब आरडे, सरपंच धनाजी एकल, अनिल एकल, बाळासू शिंदे, वाघापूर ग्रामपंचायतीचे स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.